नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. इथे एपिसोडच्या सुरुवातीला मकरंद काम करत बसलाय आणि खरोखर बाबा तिथे अंथरूण पांघरून आपली उशी पांघरून वगैरे घेऊन आलेत, गाणं म्हणत आत येत आहेत आणि मकरंद त्यांच्याकडे असा बघतोय एक सेकंद. त्याला आधी वाटतं की बाबांनी त्याच्यासाठीच पाणी आणून ठेवलंय, thank you बाबा म्हणतो तो. आणि मग नंतर बाबा झोपायला लागल्यावर त्याला प्रश्न पडतो की बाबा इथेच खरंच झोपतायत का? आणि मग तो म्हणतो, हे काय, तुम्ही खरंच इथे झोपताय? तर हो. अरे तुझ्या होणाऱ्या बायकोने आणि हॉलमध्ये झोपा असं सांगितलंय ना, म्हणजे हॉलमध्ये झोपायचं नाही असं सांगितलंय, मग आपण आपल्या दोघांनी आपल्या बायकांना अनुमोदन नाही का दिलं? ते ते त त त त असं गाणं गुणगुणत असतात. तोपर्यंत मकरंद म्हणतो, अहो ऐका ना, मी काय म्हणतो, माझं ॲक्च्युली ना खूप काम पेंडिंग आहे, माझं एक कॉनकॉल सुरू होणार आहे, ते चालू दे की, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मग ते सुरू असताना तुम्ही झोपणार? मी बघ मी इकडे असं अर्ध्या कॉटवर झोपतो ना, मी काय असा पसरून झोपणार नाही आहे, असं बाबा इथे सांगतात त्याला की बेडवर झोपणार नाही आहे पसरून, मी या साईडला झोपतो, नाही तर मी त्या साईडला झोपतो, तुला इकडे झोपायचं आहे का? हे असं केलं की होतं, तुम्ही याच बेडवर झोपणार आहात तुम्ही? नाही मग मी असं करतो, ठीक आहे, मी एक काम करतो, मी इथे खाली अंथरूण घालतो आणि झोपतो. मकरंद म्हणतो लगेच, मी तसं नाही म्हणणं नाही आहे माझं, म्हणजे पण हो लाईट चालू राहणार आहे ना रात्रभर कामासाठी, त्याची चिंता करू नकोस, हे बघ हे असं पांघरून डोक्यावर घेऊन झोपलं ना की काही होत नाही. मग शेवटी मकरंद म्हणतो झोपा तुम्ही, गुड नाईट. आणि मग बसतो कामाला. पण नंतर विचार करतो आणि म्हणतो घोरू तेवढं नका हा फक्त, असं म्हणतो तो. आणि मग बाबा मुद्दा मुन्ना झोपतात तिथे, खरं घोरण्याचं अशी नक्कल करतात. आणि घोरण्याचं काय घेऊन बसलास एवढं, हे बघ हे जे तुझ्या कानांमध्ये हेडफोन आहेत ना ते असे रात्रीचे कानात घाल, गाणी ऐका आणि निवांत झोप. हो म्हटलं रात्रभर, अरे कानात घालते आणि झोप तू, आणि मग प्लीज मला झोपू दे असं बाबा म्हणतात, मला खूप झोप आली आहे असं म्हणून सांगतात. आणि मग शेवटी बाबा इथे झोपलेत बरं का, आणि मुद्दाम झोपल्यावर अहो गाव काय काय असं इथे मकरंद म्हणतोय, तर बाबा उठून हसतात त्याची नक्कल म्हणजे घोरण्याची ॲक्टिंग केली म्हणून. आणि मग त्याच्यानंतर बाबा खरंच इथे छान झोपून जातात गुड नाईट म्हणून. आणि इकडे मकरंद पण गुड नाईट म्हणून झोपतोय, पण इथे विचार करतोय बघूया पुढे काय काय होणार आहे ते प्रेक्षकांनो. आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडलेली आहे इथे, आणि ते आई स्वयंपाकघरात काम करतायत आणि त्या आपल्या गॅलेक्सीला सांगतायत, गॅलेक्सी प्ले मराठी सॉन्ग, बघूया कुठलं गाणं लावते. आणि तोपर्यंत गॅलेक्सीनं गाणं कुठलं लावलंय, त्याच्यानंतर ती गाणं म्हणते गॅलेक्सी कुठलं, शालू हिरवा पाच निमरवा वेणी ती पेढी घाला. मग आई म्हणतात अरे वा काय गो आमच्या घरातलं बोलणं तू काही चोरून ऐकतेस की काय? कसं बरोबर गाणं लावलंस ग तू? तुला कसं कळलं आमच्या घरात लग्नाची बोलणी चालू आहे ते? गुणाची ग बाय ती माझी, असं म्हणून गॅलेक्सीला पण मायामाया करतात त्या आणि ते हसतात आणि ते स्वयंपाक करायला येतात. बघूया पुढे काय काय होतं ते. चहा करून झालेला आहे त्यांचा, दूध तापवून झालेला आहे. तोपर्यंत समीर आलाय. अरे समीर बघ ना कसं बरोबर गाणं लावलं गॅलेक्सीनं, असं त्या म्हणतात. तू आज ऑफिसला लवकर जायचंयस का? मी पटकन तुला डब्याची तयारी करून देते. मग समीर म्हणतो नाही मला लवकर नाही जायचंय, मग लंच करूनच जाईन मी. हो का? मग सांग तू काय कर खास करू तुझ्यासाठी डब्याला? तू जे काही बनवशील ना ते खासच असतं ग आई, असं आता समीर म्हणतोय ते. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो मला सांग तुम्ही आमंत्रणाची यादी केलीत? हो का रे, त्यात सीमाच्या आईचं नाव आहे ना? मग इथे आई विचार करतात म्हणतात अरे हे म्हणाले की समीर याच्या यादीत असेल आहे ना? तर तसं मांडवलं होतं नाही ना. बघ मी यांना सांगत होते की तुमच्या यादीतल्या म्हणून, पण ऐकाय काय ऐकतायत का तुझे बाबा? ते म्हणाले मी आणि समीर बघून घेऊ, तू काही लक्ष देऊ नकोस म्हणून. मला असं वाटलं होतं की फक्त मित्रांची यादी करायची होती, मी तेवढीच केली, त्यांचं नाव राहिलं ना मग. अरे बापरे काय झालंय का असं म्हणून आई विचारतात. कारण समीर असा मागणं फोन बघतो सीमा येते का नाही ते, आणि मग तो म्हणतो तू सीमाच्या आईला फोन करशील ना? मग आई म्हणतात अरे म्हणजे काय, करीनच ना. आई बघ आपल्यापाशी वेळ कमी आहे पण आपण आता त्यांना फोन केला पाहिजे, म्हणजे प्रत्यक्षात जाऊन आमंत्रण द्यायला वेळ नाही आहे पण फोन करूया, म्हणजे तुझ्या सासरी मिठूच्या सासरी काही झालं तरी आमचे व्याही आहेत ते. मग तो इथे हा म्हणून निर्धास होतो. का रे काय झालं, तुला काही कोण बोललं काय, सीमा काही बोलली का, असं इथे आई विचारतात. आणि मग समीर इथे म्हणतो नाही असं काही विशेष नाही असं, पण ठीक आहे आता तू फोन करणारच आहेस ना तर काय प्रश्नच नाही. चहा घेणार आहेस का गरम गरम? नाही नको नको मला, असं म्हणून ते तो म्हणतो. आणि मग आई म्हणते ठीक आहे मी जरा यांना चहा देऊन देते हां, असं म्हणून आता आई चहा नेऊन द्यायला गेल्या आहेत. आता पुढे इंटरेस्टिंग घडणार आहे का, बघत राहा प्रेक्षकांनो. तर आता आई बाबांना चहा नेऊन द्यायला इकडे गेलेले आहेत आणि तोपर्यंत बाबासुद्धा तिकडनं छान गाणं गुणगुणत बाहेर येत आहेत. आणि मग आई म्हणतात काय कशी लागली झोप? मग बाबा म्हणतात मस्त एकदम उत्तम, तुम्हाला ना कधीही कुठेही कुठेही झोप लागते, मी तुम्हाला नाही विचारत आहे, मग याला विचारतायत. काय रे कशी झाली झोप, बाबा घोरले नाही घोरले का रे खूप? हे असं आहे, तूच जर असं बोलायला लागलीस तर मुलं काय करतील, असं म्हणून बाबा म्हणतात कुठे चाललीस? मकरंदला चहा देते पण तो आतमध्ये नाही आहे, असं काय करतेस तू? मग कुठे गेला हा मुलगा? मला रात्री झोप लागली ना तेव्हा तो इथे काम करत बसला होता आणि मग त्याच्यानंतर इथे असेल असं म्हणून त्या बाथरूमच्या इथे जातात. अहो कडी दिसते ना, मग आत कसा असेल? आता गेला कुठे हा मुलगा, कुठे गेला हा बेटा, बाहेरही नाही आहे तो. तोपर्यंत स्वीटी पण येते तिकडनं, आई बाबा असं म्हणून येते ते. आणि मग आई म्हणतात स्वीटी क्या मकरंद आया था का तुम्ही तुमको भेटणे लपून छपून, असं म्हणून त्या चिडवत असतात.
तर स्वीटी म्हणते की नाही तो. मग बाबा म्हणतात नक्की? मग ती म्हणते की नक्की नाही आलेला असं. आणि मग त्याच्यानंतर आता खरंच मकरंदचा इथे मेसेज आला, अरे ये देखिए उसका मेसेज आया है मकरंद का, दो बजे रात को सव्वा दो बजे मेसेज आया था, मैंने तो देखा भी नहीं है. सव्वा दोन वाजेपर्यंत हा मुलगा काम करत होता. जरा लवकर झोपावं, लवकर उठावं, हा अजिबात ऐकत नाही माझं. जरा थांबशील का, त्याचा मेसेज काय आहे तो बघशील का? तर ती मेसेज बघते, check in in a hotel, see you tomorrow. आता हॉटेल म्हणजे मग आता क्या पता काय झालं असं म्हणून समीरला माहिती असेल, समीरला विचारूया का? मग आई बाबा म्हणतात समीरला कशाला विचारतेस, त्यापेक्षा मकरंदला फोन केला तर चालणार नाही का? मग आई म्हणतात हो हो लाव लाव लाव. मग आता स्वीटी मकरंदला इथे फोन लावते, बघूया काय काय होते प्रेक्षकांनो. आणि मकरंद इथे सांगतो, फोन उचलतो आणि तुम कुठे हो असं विचारल्यानंतर हा इथे गेटवरच आहे असं म्हणून इथे सांगतात. आणि मग आता तो सगळे गेटवर जात आहेत बरं का समीरला भे म्हणजे मकरंदला भेटायला. मग त्याच्यानंतर काय मुलगा आहे ना, मूर्खाचा बाजार आहे सगळं, बघू आता काय झालंय ते असं म्हणून सगळे इथे मकरंदला भेटायला गेटवर निघून गेलेले आहेत. छान मकरंद इकडे गेट बीट लावून आतमध्ये येतोय. आता आई पहिल्यांदा इकडे हाका मारतात, मक्या काय रे कुठे गेला होतास तू? मग तो म्हणतो की आई हॉटेलमध्ये गेलो होतो. अरे तुला काही अचानक जावं लागलं का मीटिंगला? मग बाबांना सांगून जायचं असणार रे बाळा. अगं बा बाबा गाढ झोपले होते आणि मला पण जरा शांत झोप हवी होती, म्हणून मग मी इकडेच पलीकडच्या हॉटेलमध्ये जाऊन चेक इन केलं आणि झोपलो असं तो इथे सांगतो. अरे सगळे आता त्याच्याकडे बघायला लागतात, म्हणजे एवढं मोठं घर असताना तू हॉटेलवर जाऊन झोपलायस? तर तो म्हणतो की हो. आता सगळ्यांना जरा वेगळं वाटतंय की हे घर असताना तो हॉटेलमध्ये जाऊन झोपलाय आणि त्याला त्याचं काहीच वाटत नाहीये, तो प्रॅक्टिकल जरा वागतोय. तुमचे काय झालं, तुम्ही असे सगळे माझ्याकडे का बघताय असं एकदम असं इथे सगळेजण विचारतात. अगं आई कामानिमित्त मी वेगवेगळ्या ठिकाणी फिरतो तेव्हा हॉटेलमध्ये जाऊन झोपतोच ना, मग आता असं काय जगावेगळं काय केलंय मी असं तो विचारतो. आणि मग इकडे आई म्हणतात अरे पण हे तुझं घर आहे ना, म्हणजे एवढी काय अडचण आली होती की स्वतःचं घर असताना सुद्धा तुला असं हॉटेलमध्ये जाऊन झोपायला असतो? मग अच्छा म्हणजे मी तुझ्या खोलीत झोपायला आलो म्हणून तू बाहेर गेलास का? अहो तसं नाही आहे बाबा. मग मग कसं आहे, तुमच्या जागी दुसरं कुणी आलं असतं ना तर मी इथे म्हणजे मला अनकम्फर्टेबल फील झालं असतं आणि त्याच्यामुळे मी इथे बाहेर गेलो असं तो इथे आपली बाजू सांगतोय. आणि आता सगळे त्याच्या ह्या स्पष्टीकरणाकडे बघतायत. तर पुढे तो म्हणतो म्हणजे मला नाही झोप अशी लागत आणि my bedroom is my like is म्हणजे माय पर्सनल स्पेस असं तो इथे पुढे म्हणतो. आणि मला असं म्हणजे नाही आवडत असं तो एकदम म्हणतो. सो असं पुढे तो बोलतो आणि तो निघून जात असतो. आणि आता बघू प्रेक्षकांना प्रत्येकाची ह्याच्यावर वेगवेगळी मतं आहेत बरं का. मग समीर म्हणतो अरे पण मग क्या आपल्या ह्याच्यावर बोलणं झालं होतं ना, ही ॲडजस्टमेंट फक्त तुमचं लग्न होईपर्यंत आहे असंच ठरलं होतं ना.
असं का करतोस तू असं इथे तो म्हणजे स विचार, अरे दादा हो I know, पण जस्ट म्हणजे I can't असं तो एकदम म्हणतो. आणि मग बाबा म्हणतात हरकत नाही हरकत नाही, मी हॉलमध्ये झोपेन पूर्वीसारखं असं तर बाबा म्हणतात. आणि मग मकरंद म्हणतो त्याची काही गरज नाही आहे बाबा, आता तुम्हा सगळ्यांना माझा मुद्दाच कळत नाही आहे. बाबा तुम्ही जर माझ्या रूममध्ये कम्फर्टेबल असाल तर तुम्ही तिकडे झोपा, तुम्हाला सगळ्यांना हवं तेव्हा हवं तसं तुम्ही राहा आणि मला मला हवं तसं राहू द्या, इतकंच माझं म्हणणं आहे असं तो एकदम असं स्पष्ट बोलतो बरं का. आणि प्रत्येकजण आता इथे विचार करतोय आणि ह्या सगळ्या बोलण्यावर सीमा मात्र खुश होते बरं का त्याच्या. आणि मग मकरंद म्हणतो किती छोट्या गोष्टीचा तुम्ही एवढा मोठा इश्यू करताय, आई तू पण ना खरंच असं म्हणून तो इथे घरात यात यायला निघत असतो. तोपर्यंत इकडे आई त्याला थांबवतात आणि म्हणतात थांब मकरंद, आता मकरंदला आई काय सांगतायत बघूया. तुम्हाला काय वाटतंय, मकरंदचं वागणं बरोबर आहे का चुकीचं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का प्रेक्षकांनो. मग आई म्हणतायत हे बघ मकरंद, तुम्ही जी ही स्पेस माझी स्पेस माझी स्पेस म्हणताय ना ते काय मला कळत नाही असं नाही, आम्हाला माहिती आहे ते काय आहे ते, पण आपल्या माणसांच्यासाठी म्हणजे आपल्या घरातल्या माणसांसाठी त्या स्पेसला थोडीशी मुरड घातली म्हणजे गरज घालायची गरज असेल ना तर ती घालता यावी एवढंच माझं म्हणणं आहे असं इथे त्या म्हणतात आई. आणि समीरसुद्धा ते ऐकतोय. आणि मग तो म्हण आई म्हणतात एवढं मोठं घर असताना, एवढी मोठी खोली असताना तुला जर हॉटेलमध्ये जाऊन झोपावंसं वाटत असेल ना तर कुठेतरी काहीतरी चुकतंय मकरंद. आई प्लीज, मी फक्त स्वतःचा कम्फर्ट पाहिला म्हणून यात मी फार मोठी चूक केली असं नाही वाटत आहे मला. आता त्यांना असं बोलल्यानंतर आई चाटच पडल्या, डायरेक्ट असं म्हणजे चुकीचं आहे असं म्हणतच नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो तू त्यामुळे तू असं मला गिल्ट वगैरे प्लीज देण्याचा प्रयत्न करू नकोस प्लीज असं त्या तो मकरंद इथे पुढे सांगतोय. आणि बाबा आई सगळे शॉक झालेत. आणि मग तो म्हणतो मी असा आहे आणि असाच राहणार आहे असं आता त्याने डिक्लेअर करून टाकलं, डायरेक्ट स्पष्टपणे इथे तो बोललाय. आणि प्रत्येकजण इथे आता खरंच म्हणजे जरा वाईट वाटतंय आणि धक्क्यात पण आहेत प्रत्येकजण. मग आई म्हणतात की ठीक आहे असं म्हणून मग आज ना उद्या मी तुला काय म्हणते हे तुला कळावं एवढीच माझी अपेक्षा असं आता आईनं सांगितलंय. आणि मकरंद सुद्धा इथे विचारात पडलाय. पण या सगळ्या गोष्टीत मात्र सीमा मात्र भयानक खुश झाली बरं का, का कुणास ठाऊक पण तिला मात्र इथे भयानक आनंद झालेला आहे. मकरंद इथे त्या सगळ्यांना म्हणजे आईला ओके म्हणतो आणि आतमध्ये निघून जातो. तर आई असं एकदम धक्क्यात म्हणजे विचार करत उभे आहेत त्याचं वागण्यासाठी. आता बघू पुढे काय होणार आहे. तर समीर इथे आवरतोय, फ्रेश होतोय, त्याची छान आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि तिच्या टी शर्टवर जे काही लिहिलंय ना I am cosy काय क्रेझी बॉय असं ते बरं वाटलंय टी शर्ट बघून. तर आता सीमा आली आहे बरं का समीर म्हणजे मकरंदला भेटायला आणि काय काय बोलतीये सीमा बघूया. आणि ती आधी नॉक वगैरे करते बरं का म्हणजे पद्धतशीर, आणि मग आतमध्ये येते. आणि मग आतमध्ये आल्यावर थोडं बोलायचं होतं म्हणजे वहिनी काही काम होतं का? नाही म्हणजे काम नव्हतं, पण तू जे काय आता बाहेर बोललायस ना ते अगदी पटलंय मला, म्हणून मी मुद्दाम तुला नाही ते सांगायला आले. तर म्हणजे म्हणजे स्वतःचीच पर्सनल स्पेसचं महत्त्व तितकं तुला आहे ना तितकंच मला सुद्धा आहे. पण आई बाबा समीर यांना कळतच नाही रे, ती इमोशनल माणसं आहेत खूप, अगदी छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेतात. पण तुझं तसं नाही आहे, तू तुझ्या मनातली म्हणजे तुझ्या मनात जे काय होतं ते तू त्यांच्यासमोर बोललास आणि I respect that असं ती म्हणते. आणि आता मकरंद तिला म्हणतो की वहिनी मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, वहिनी मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, त्यामुळे मी इथे बोलून गेलोय, कुणाला काय वाटेल हे मी म्हणजे काय वाटू दे, मी बोलून गेलोय. तर सीमा म्हणते अगदी बरोबर, अगं अगदी बरोबर, उगाच गुळमुळीत बोलण्यापेक्षा जे काय असेल ना ते सरळ स्पष्ट बोलून टाकावं, माझं ठाम मत आहे. एखादी व्यक्ती आपल्या स्पर्शमध्ये ना उगाच ढवळाढवळ करत असेल ना तर तिला सरळ बाजूला करून टाकावं, नाहीतर आपण आपणच आपल्या पर्सनल स्पेसमध्ये जावं. आणि तू तेच केलंयस, त्यामुळे मला नाही वाटत की तू काही खूप काही चुकीचं केलंयस असं आता इथे सीमाने सांगितले बरं का. तर मकरंद लगेच म्हणतो की thanks, चला म्हणजे घरात कोणीतरी आहे या घरात ज्याला माझं म्हणणं पटलं, मग एनी टाईम या बाबतीत माझा तुला पूर्ण सपोर्ट आहे, पण माझ्यावर जरी कधी अशी वेळ आली तर तू मला माझ्या बाजूने उभा राहशील ना असं आता ती विचारते. आणि मकरंद दोन मिनटं विचारात पडलाय, नक्की काय म्हणायचं आहे तुला असं तो विचारतोय. आणि मग त्याच्यानंतर सीमा जवळ येते आणि म्हणते हे बघ आता तुझं लग्न होईपर्यंत ठीक आहे, पण स्वतःची स्पेस मिळवणं हा अधिकार प्रत्येकाला आहे या घरात, हे तर तुला मान्य आहे ना? तर तो म्हणतो अर्थात, मग तो जर असा डावलला जायला लागला तर आवाज तर उठवावाच लागेल ना, असं आता इथे म्हणते सीमा. कारण इमोशनल होऊन प्रश्न सुटत नसतात, त्याच्यासाठी प्र तुझ्या आणि माझ्यासारखं प्रॅक्टिकल व्हावं लागतं असं आता इथे म्हणते. आणि म्हणते मकरंद मला आता एवढंच म्हणायचं आहे की ज्या वेळेला या विषयावर वेळ चर्चा करायची वेळ येईल ना त्यावेळी तू माझ्या टीममध्ये असलास ना तर मला आवडेल असं आता ती सांगते. आणि त्याच्या पुढे आता असा हात करते पुढे, पण तोपर्यंत म्हणतो या बाबतीत मी क्लिअर आहे एकदम वहिनी, जीव आणि जगू द्या, म्हणजे जिनो जिओ और जिने दो. मग एकमेकांबद्दल मनात किती प्रेम आदर असला तरीसुद्धा म्हणजे तो जरा लांबच ठेवायचा किंवा लांबूनच दाखवायचा, जो काही फार जास्त कोणी चिकटायला आलं तर मग कोणी तर माझी पावलं तेवढीच मागे जातील, तितकीच लांब जातील, हे म्हणजे असं होईल. तर सीमा म्हणते हो बरोबर आहे अगदी, माझंही हेच म्हणणं आहे. आणि मग ती हळूच असा हात पुढे करते आणि त्याला कळत नाही की आता ही हात पुढे का करते, कारण ही पण आता जरा जास्त चिकटायला जाते असं नाही का वाटत आहे तुम्हाला. पण सीमा पुढे म्हणते हात मिळवते त्याच्याबरोबर, तर तो सुद्धा तिच्या त्याला शेकहँड देतो आणि दोघं टी एका टीममध्ये असल्याचं आता इथे कळेल आहे आपल्याला. कदाचित घराच्यासाठी तिला मकरंदची मदत लागू शकेल. बघू पुढे काय काय करणार आहे सीमा ते.
तर इकडे आई आता स्वयंपाकघरात काहीतरी भांडी वगैरे पुसतायत, भाजी चालूच आहे इकडे गॅसवर, पण आईंना मनात म्हणजे ते आठवतंय की तुम्हा सगळ्यांना माझा मुद्दाच कळत नाही आहे, माझी रूम म्हणजे माझी का म्हणजे पर्सनल स्पेस आहे वगैरे, हे सगळं ते जे काही मकरंद बाहेर बोलला आहे ते सगळे ते आईंना आठवत आहे आणि आई त्याच विचारात आहेत. छोट्या गोष्टीचा तुम्ही मोठा इश्यू का करताय वगैरे असं तो बोललेला असतो, ते असं आठवतंय. आणि बघू पुढे काय काय होते. ते भाजी इथे करपलेली आहे आणि तोपर्यंत बाबा इथे धावत आतमध्ये येत आहेत आणि म्हणतायत, शुभा काय गं, कुठे लक्ष आहे तुझं, बाहेरपर्यंत वास येतोय भाजी करपल्याचा. मग आई एकदम गडबडीत गॅस वगैरे बंद करतात आणि मग चमच्यानं अशी भाजी ढवळून घेतात. अरे रे, म्हणजे खूप करपले, म्हणजे भाजी लागले वाटतं, लक्षच नव्हतं माझं. मग ती भाजी दुसऱ्या इथे भांड्यात काढून घेतात, हळूहळू हळू सावकाश सावकाश असं बाबा इथे सांगतायत. आणि मग त्याच्यानंतर आईना म्हणतात की तू नेमका कुठल्या विचारात होतीस, काय झालंय असं म्हणून आईला विचारतायत बाबा. आणि शुभा काय गं, काय झालं असं म्हणून प्रेमाने विचारतायत. मग आई म्हणतात मकरंदचा. आणि मग त्याचं काय, रात्री कुणाला न सांगता सवरता सरळ हा मुलगा हॉटेलमध्ये निघून गेला, हॉटेलमध्ये जाऊन राहिला, बरोबर आहे का वागणं त्याचं हे, मला काही कळतच नाही आहे. मग बाबा म्हणतात असू दे, आजकाल मुलांना थोडीशी गैरसोय नकोशी वाटते. थोडीशी, अहो स्वतःच्याच खोलीत, स्वतःच्याच घरात, स्वतःच्याच म्हणजे एक माणूस जास्त झाला खोलीत तर अडचण वाटते, काय आहे हे. बरं आपल्या घराला पै पाहुण्यांची सवय आहे, त्याला माहिती आहे, लहानपणापासून त्याने पाहिलं आहे सगळं, आणि हे स्पेसचं खूळ आत्ताच कुठं त्याच्या डोक्यात शिरलंय, हे संस्कार नाही आहे आपले मुलांवर आपल्या. मग बाबा म्हणतात तसं नाही आहे गं, हे बघ लहानपणापासूनच ना त्याचा स्वभाव असा मितू आणि समीरसारखा हा हा हू हू करणाऱ्यातला नाही आहे तो, म्हणजे घुम्याच आहे ना जरासा तो तसाही, असं इथे बाबा सांगतायत बरं का आईला. आणि आता तर आता तिकडे स्वीटी कॉफी घेऊन गेली आहे मकरंदसाठी. ती अशी कॉफी इथे टेबलवर नुसती ठेवते आणि ती निघून जात असते. तोपर्यंत मकरंद उठतो आणि thank you म्हणतो आणि तिला असं जवळ वगैरे घेतो. मग ती म्हणते ये क्या कर रहे हो तुम, असं ती विचारते डायरेक्ट मकरंदला. आणि मकरंद म्हणतो क्या करावं मतलब, म्हणजे मेरे बायको के, म्हणजे मी माझ्या बायकोसोबत रोमांससुद्धा करू शकत नाही का, असं तो विचारतो. आणि स्वीटी त्याला तसं करू देत नाही, त्याचा हात बाजूला करते. अच्छा मग आप तुम्हें अपनी स्पेस की प्रॉब्लेम नहीं हो रही, असं ती विचारते. मग तो म्हणतो काय मकरंद, तर हे बघ कल तुम्हारे बाबा कमरे में सोने आए तर तू इतने परेशान हो गए कि तुम सीधा होटल में चले गए, असं स्वीटी परत इथे विचारते. अब कुछ दिन में हमारी शादी होने वाली है तो फिर हम हमेशा के लिए साथ रहने वाले हैं, अब अगर तुम्हें, मग तो म्हणतो एक एक मिनिट एक मिनिट, हे बघ वेडी आहेस का तू, तू जरा बस इथे. आता तो तिला इथे बसवतोय बरं का, आणि स्वतः टेबलवर बसतो आणि तिला समजवतोय, हे बघ स्वीटी आपण नवरा बायको आहोत असं तो सांगतो, आपली गोष्ट वेगळी आहे. आणि मग ती एकदम त्याचा हात बाजूला घेते आणि बघत राहते. आता स्वीटी पुढे कशी समजावते त्याला किंवा मकरंद आणि स्वीटीवर या गोष्टीत काय काय बोलणं होतं बघूया. तर स्वीटीला तो सांगतो की आपली गोष्ट वेगळी आहे, तर ती म्हणते वो कैसी, असं ती विचारते.
तर मकरंद इथे तिला सांगतो, आपण एकमेकांसोबत लाईफ शेअर करणार आहोत स्वीटी, आपण एकमेकांचा नवरा बायको आहोत. बाकीची मंडळी जरी आपली फॅमिली असली तरी ती काही आपल्यापेक्षा म्हणजे वेगळी आहेत ना ती आपल्यापेक्षा, असं तो इथे सांगतो. मग त्यांना मी आपल्यात का घेऊ? मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, लेकिन वो सब भी तो अपने है ना, असं इथे स्वीटीनं सांगितलंय बरं का मकरंदला. मग तो म्हणतो, हा स्वीटी अपने हे, पण माझं प्रेम आहेच त्यांच्यावर. पण असं तो इथे पुढे म्हणतो आणि थांबतो. आणि पण आपण जेव्हा एखादी म्हणजे एखाद्या मोठ्या कुटुंबात राहतो त्यावेळेला बऱ्याच गोष्टी आपल्या गोष्टींचे वाटे होतात बरोबर, म्हणजे वाटे म्हणजे हिस्से, म्हणजे ते खाण्यापिण्यापासनं कपाट खोली या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यांचा सगळा हिस्सा असतो. तुला माहिती आहे, लहान असताना एखादं चॉकलेट जरी आम्हाला मिळालं ना तरी ते आम्ही सगळेजण वाटून खायचो, म्हणजे तीन हिशात वाटलं जायचं. आणि जर एखादा तुकडा शिल्लक असेल, कोणी खाल्लं नसेल तर परस्पर कोणी येऊन ते खाऊन जायचं. तीच गोष्ट पेन, पेन्सिल, वही या सगळ्या गोष्टीमध्ये या सगळ्या बाबतीत असायची. हे सगळं मी लहानपणापासून पाहिलंय स्वीटी. आणि एक दिवस जरी हो म्हटलं ना तरी लोक रोजच गृहीत धरायला लागतात आणि मग आपली पर्सनल गोष्ट पब्लिक होऊन जाते, असं इथे तो सांगतोय स्वीटीला. आणि त्यातही वाटेकरी येतात असं तो म्हणजे आपलं मत जे काही आहे तो मांडतोय. तर इकडे आई त्याच्या लहानपणीच्या आठवणीत रमलेली आहे. ती म्हणतीये की जराशी जरी वीज चमकली तरी येऊन बिलगायचा तो मला. मग बाबा म्हणतात, लहान असताना तुझ्याकडून तो भरवून घ्यायचा, आता भरवून घेईल का तो? नाही ना. पंख फुटलेल्या पिंगलांना जागाही जास्त लागते शुभा, असं म्हणून बाबा इथे आईला समजवतायत. मकरंद दिल्लीत नोकरीला होता, एकटा राहायचा तो, त्याच्या सवयी बदलल्या असणार. उगीच म्हणजे तू जरा समजून घे ना, म्हणून काय घरातले संस्कार विसरायचे, तुझं माझं करत सीमारेषा आखायच्या. मग असं आई म्हणतात. मग बाबा म्हणतात, इतकं का वाईट वाटून घेतेस तू शुभा? मग आई म्हणतात, वाटणार नाही का वाईट? म्हणजे नाही, मी समजते प्रत्येकाची काहीतरी स्वतंत्र गरजा असतात, काही गो खाजगी गोष्ट असतात, समजतं मला ते. पण त्याचं लग्न झालं की त्या दोघांची स्वतःची खोली असणार आहे ना ती, मग फक्त तोपर्यंत तरी चार दिवस ॲडजस्ट करायचे फक्त, तेही नाही करू शकत आहे तो, असं इथे आईंना प्रश्न पडला आणि त्या बाबांना विचारतायत. आणि मग ते म्हणतात, मला तर भीती वाटते की लग्नानंतर हा मुलगा असाच विचित्र वागत राहिला तर खरंच मला काळजी वाटते त्याची आणि त्या पोरीची सुद्धा. मग बाबा म्हणतात, नको तू काळजी करू नकोस, हे बघ मकरंद आहे घुम्या माणूसघाणा असला ना तरी स्वीटी मनमिळाऊ आहे, ती माणसात राहणारी आहे, ती त्याला बरोबर इथे ताळ्यावर आणेल, असं आता इथे बाबांनी सांगितलंय आईला. आणि आई पण हसतायत, नको काळजी करूस असं म्हणून बाबा परत इथे सांगतायत आईला. असं एकमेकांना समजून घेऊनच संसार करायचा असतो ना, म्हणजे किती छान समजावून सांगतायत बाबा इथे आईला. तर आता बघूया पुढे काय काय होतं ते. आईला तरी म्हणणं पटलेलं आहे. आणि तोपर्यंत इकडे ना म्हणजे बाबांचे मित्र आलेत आणि ते म्हणतात, तुम्ही मकरंदच्या लग्नासाठी हॉल बघताय ना, तर तुम्ही आपल्या इकडे हॉ सोसायटीचा हॉल का नाही बघत आहे? मग आई म्हणतात सोसायटीचा हॉल पण एक आहे ना वेगळी, गाफील राहून चालणार नाही. त्या दळवीच्या घरी पण ना त्याच दिवशी काहीतरी कार्य आहे, तर ते जर आधी गेले तर त्यांना मिळेल. नाही नाही आजच बुक करूया. मग आई म्हणतात समीरला घेऊन जाते, तर समीर म्हणतो की मी नाही आहे, तर म्हणजे मी सुमनला घेऊन जाते असं म्हणून आता समीरनं जमणार नाही असं सांगितलंय. मग त्या सुमनला घेऊन जातात आणि दोघी जणी ते हॉल बुक करायला जात आहेत आणि आमचं नाव पक्क समजा, नाव आणि तारीख लिहितोय, सही करा असं म्हणून तो माणूस सांगतोय. आता प्रश्न पडलाय काय होणार बघूया, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.